नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. Know everything about I P O या अंतर्गत आज आपण बघणार आहोत बर्गर किंग ह्या कंपनीच्या I P O विषयी अधिक माहिती. चला तर मग सुरू करूया या व्हिडिओला आणि समजून घेऊया की आज आपण काय काय बघणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये मी बर्गर किंग ह्या कंपनीच्या प्रमोटरविषयी माहिती सांगणार आहे. त्यानंतर बर्गर किंग ही नक्की कसली कंपनी आहे, अर्थात बर्गर किंग विषयी मी काही तुम्हाला नव्यानं माहिती सांगण्याची गरज नाही आहे, पण आपण थोडक्यात कंपनीविषयी आणि कंपनी कशा पद्धतीनं कामकाज करते त्याविषयी माहिती थोडक्यात बघणार आहोत. त्यानंतर आपण जर ह्या कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करणार असू तर आपल्याला ह्या कंपनीच्या बाबतीमध्ये कंपनीच्या बाजूनं असणारे कोणते मुद्दे आहेत आणि कंपनीच्या बाबतीत किंवा कंपनीच्या विरुद्ध असणारे कोणते मुद्दे आहेत हे आपल्याला समजून घेणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर त्याविषयी देखील आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यानंतर हा I P O ह्याचे जे काही डिटेल्स आहेत त्याविषयी मी सगळी माहिती सांगणार आहे आणि सगळ्यात शेवटी या I P O विषयी माझं वैयक्तिक मत मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण या कंपनीच्या प्रमोटरविषयी माहिती बघूया. तर Q S R Asia Limited या नावाची जी कंपनी आहे ही बर्गर किंग या कंपनीची प्रमोटर आहे. आता नावाच्या मध्ये पी टी ई आहे, त्याच्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की ही सिंगापूरमधली कंपनी आहे आणि ती कंपनी भारतामध्ये बर्गर किंग ही क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट्स चालवते. आता क्यू एस आर म्हणजे काय, तर क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट्स म्हणजे आपण ज्याला मॅकडोनल्ड्स, सबवे अशी जी काही रेस्टॉरंट्स असतात त्याला क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट्स असं म्हणतात. आपण तिथे जातो, आपली ऑर्डर देतो, क्विकली जे काय असेल, म्हणजे थोडक्यात आपण ज्याला रेग्युलर भाषेमध्ये फास्ट फूड असं जे म्हणतो, असं ज्या ठिकाणी वस्तू मिळतात, अशा ज्या ठिकाणी आपल्याला गोष्टी मिळतात त्याला क्यू एस आर असं म्हटलं जातं. तर Q S R Asia Limited नावाची ही जी कंपनी आहे ही कंपनी भारतामध्ये बर्गर किंग ही जी चेन आहे ही चालवते. तसं बघायला गेलं तर मुळात ही बर्गर किंग ही अमेरिकन कंपनी आहे आणि जगभरामध्ये शंभरहून अधिक देशांमध्ये ही कंपनी सध्या कार्यरत आहे आणि त्यांची जवळपास जगभरामध्ये तीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी जो काही आकडा होता त्यानुसार अठरा हजार सहाशे पंच्याहत्तर क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट्स जगभरामध्ये पसरलेली आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही केवढी मोठी ओरिजिनल कंपनी आहे की ज्यांचं शंभरहून अधिक देशामध्ये ऑलरेडी कामकाज चालू आहे आणि जगभरामध्ये अठरा हजार सहाशे पंच्याहत्तर त्यांची रेस्टॉरंट्स आहेत. त्यानंतर त्यांचे जर त्या कंपनीविषयी आणखीन थोडीशी माहिती समजून घ्यायची असेल तर बर्गर किंग हे त्यांचं एक ब्रँड नेम आहे. त्यानंतर पॉपायाज, टिम हॉर्टन्स नावाची त्यांची आणखीन ब्रँड्स आहेत. अर्थात यातलं फक्त बर्गर किंग हे भारतामध्ये सध्या चालू आहे. तर हे झालं कंपनीच्या प्रमोटरविषयीची अधिक माहिती. आता आपण थोडीशी कंपनीविषयीची माहिती समजून घेऊ. ही जी कंपनी आहे ही कंपनी भारतामध्ये दोन हजार पंधरा साली आली. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की पाचच वर्ष झाली आहेत बर्गर किंगनं भारतामध्ये आपला व्यवसाय सुरू केलेला आहे. ह्या पाच वर्षामध्ये देखील कंपनीनं भारतातल्या सतरा राज्यांमध्ये छप्पन्न वेगवेगळ्या शहरांमध्ये आजपर्यंत दोनशे एकसष्ट रेस्टॉरंट ओपन केलेली आहेत. तुमच्या लक्षात येईल की दोनशे एकसष्ट रेस्टॉरंट फक्त पाच वर्षामध्ये या कंपनीनं ओपन केलेली आहेत. ह्याच्यामध्ये अर्थात बाकीची सगळी जी आहे ती कंपनी स्वतः चालवते, आठ फक्त जी आहे ती सब फ्रँचायझी सकट दोनशे एकसष्ट हा आकडा त्याच्यामध्ये आहे. म्हणजे त्यांनी ती सब फ्रँचायझी दिलेली आहे, त्यांच्या वतीनं दुसरं कोणीतरी ते चालवतं, अशी मात्र केवळ आठ आहेत, बाकी सगळीच्या सगळी कंपनी स्वतः चालवते. आणि भारतामध्ये देखील सतरा राज्यांमध्ये छप्पन शहरामध्ये ह्या कंपनीची रेस्टॉरंट आता चालू झालेली आहेत. ॲक्च्युली जर बघितलं तर बर्गर किंग या कंपनीचं वैशिष्ट्य काय आहे? तुम्ही जर मॅकडोनाल्ड्स बघितलं, के एफ सी बघितलं, सबवे बघितलं, अशी कितीतरी मोठ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या रेस्टॉरंट या बिझनेसमध्ये, क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट म्हणा किंवा रेस्टॉरंट म्हणा, या बिझनेसमध्ये अनेक मल्टीनॅशनल कंपन्या आहेत. बर्गर किंगचं वैशिष्ट्य काय आहे? तर बर्गर किंगचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की त्यांच्याकडे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला एक जागतिक पातळीवरचा मेन्यू असतोच, म्हणजे जगभरात जे काही विकतात. आता फॉर एक्झाम्पल हुपर्स, तुम्ही जर बर्गर किंगमध्ये कधी गेला असाल तर त्यांचे हुपर्स फेमस आहेत. तर आता हुपर्स, बाकी फ्राईज वगैरे असतात, इतर सगळ्या गोष्टी असतात, पण त्याबरोबर ते लोकल मेन्यूचा देखील त्यांच्या मेनूमध्ये समावेश असतो. मग ते ज्या एरियामध्ये आपलं रेस्टॉरंट ओपन करतात तिथे एक ग्लोबल मेनू बरोबरच लोकल मेनूचा देखील त्यांच्याकडे समावेश असतो. त्यामुळे काय होतं की शहरी भागामध्ये ही जी कन्सेप्ट आहे ही कन्सेप्ट अतिशय चांगली चालते आणि ती लोकप्रिय आहे. तुम्हाला माहिती आहे की शहरामध्ये जर तुम्ही बघितलं तर मॅकडॉनल्ड्स असेल, त्याच्यानंतर वेगवेगळे पिझ्झाची हे आहेत कंपन्या आहेत, सबवे आहे, के एफ सी आहे. तर ह्या सगळ्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर ह्या सगळ्या शहरांमध्ये जास्त लोकप्रिय असणाऱ्या कंपन्या आहेत. त्यानंतर आपण आता येऊया कंपनीच्या फायदेशीर कोणते मुद्दे आहेत आणि काळजीचे कोणते मुद्दे आहेत त्याविषयी. सगळ्यात महत्त्वाची आपण जर फायदेशीर बाजू बघायला गेलो तर ही बहुराष्ट्रीय दिग्गज कंपनी आहे. जगभरामध्ये शंभर देशांमध्ये कारभार करते, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की केवढी मोठी ही कंपनी आहे. कंपनीकडे बिझनेसचा सगळ्या प्रकारचा खूप सारा अनुभव नक्कीच असणार आहे, त्याशिवाय एवढ्या मोठ्या देशांमध्ये एवढा मोठा कारोबार ती करत नाहीये. त्यानंतर आपण जर पुढे बघितलं तर भारतामध्ये देखील पाच वर्षामध्ये आता दोनशे एकसष्ट रेस्टॉरंट, अडीचशेपेक्षा जास्त. आता मी असं म्हटलं याचं कारण आहे सध्या कोविडमुळे काही त्यांची रेस्टॉरंट्स आत्ता सध्या चालू नाही आहेत, त्यामुळे अडीचशे रेस्टॉरंट असं सा-, सर्वसाधारण मी आकडा सांगतोय. टोटल दोनशे एकसष्ट त्यांनी ओपन केलेली आहेत, पण सध्या रिस्ट्रिक्शनमुळे काही ठिकाणी अजून चालू होऊ शकलेली नाहीत, त्यामुळे आपण अडीचशेपेक्षा जास्त म्हणूया. तर अशी रेस्टॉरंटची साखळी पाच वर्षामध्ये त्यांनी उभी केलेली आहे. त्यानंतर जर तुम्ही आणखीन महत्त्वाची गोष्ट बघायला गेलात तर जनरली काय होतं की अमेरिका, युरोप, चायना या देशांची जर भारताची तुलना करायची झाली तर तुम्हाला असं लक्षात येतं की भारतामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे. म्हणजे भारतीय लोकांचं जर ॲव्हरेज वय बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की ते साधारण तीस वर्षाच्या आसपास आहे. आणि जगभरातल्या इतर देशांचं, अमेरिकेमध्ये वगैरे बघितलं, चायनामध्ये बघितलं तर आपल्यापेक्षा त्यांचं ॲव्हरेज वय हे दहा वर्षांनी जास्त आहे. म्हणजे सगळ्या अमेरिकन्स किंवा सगळ्या चायनीज लोकांचं जर तुम्ही ॲव्हरेज एज काढलं तर ते चाळीसच्या आसपास आहे, आणि जर भारताचं ॲव्हरेज एज काढलं भारतातल्या सगळ्या लोकांचं तर ते तीसच्या आसपास आहे. त्यामुळे भारताला काय म्हटलं जातं, तरुणांचा देश म्हटलं जातं. आणि त्यामुळे काय आहे, आज-, आजकालचे जे तरुण आहेत हे उद्यमशील आहेत, हे नोकरी करणार, उद्योग करणार, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ते एक्सपर्ट आहेत. आणि त्यामुळे काय होतंय की भारतामध्ये मध्यमवर्गीयांची आणि उच्च मध्यमवर्गीयांची संख्या आता वाढायला लागलेली आहे. आणि जर बर्गर किंग सारखे जर रेस्टॉरंट्स बघितलेत तर मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय ह्या लोकांचाच, अ, फेवरेट अशी रेस्टॉरंट्स असतात. त्यामुळे भारतामध्ये ह्या कंपनीला भविष्यात नक्कीच चांगलं, अ, हे दिसतंय, भविष्य दिसतंय. कारण अ, कंपनीची जर आपण पॉलिसी बघितली तर येत्या सहा वर्षात कंपनीला आणखीन सातशे रेस्टॉरंट चालू करायचे आहेत. आणखीन सातशे म्हणण्यापेक्षा टोटल सातशे रेस्टॉरंट चालू करायचे आहेत. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर टोटल सातशे रेस्टॉरंटची चेन भारतात कंपनीला चालू करायची आहे. जर खरोखरच कंपनीला ही सातशे सगळी रेस्टॉरंट चालू करता आली, म्हणजे टोटल रेस्टॉरंटची संख्या सातशे करायची आहे. जर हे करणं कंपनीला खरोखर शक्य झालं तर ही कंपनी खरोखरच भारतामध्ये खूप चांगला बिझनेस करू शकेल आणि खूप चांगला फायदा करू शकेल. तर ह्या झाल्या कंपनीच्या काही फायदेशीर बाजू. आता थोड्याशा काळजीच्या काही बाजू आहेत त्या आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे, कारण आपण जर गुंतवणूक करायचा निर्णय घेणार असू तर आपल्याला दोन्ही बाजू समजणं तितकंच महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल ती गोष्ट अशी आहे की भारतात या कंपनीनं कामकाज चालू करून पाच वर्ष झाली आहेत, मात्र अद्यापही या कंपनीला भारतामध्ये फायदा झालेला नाहीये. आता तुम्ही, तुम्हाला आश्चर्य वाटेल की पाच वर्ष कंपनी काम करते दोनशे अडीचशे पेक्षा जास्त रेस्टॉरंट आहेत आणि तरीही कंपनी तोट्यात आहे. मित्रांनो लक्षात घ्या, मल्टीनॅशनल कंपन्या ज्या असतात त्यांचं काम करण्याची पद्धतच ही असते. ते काय करतात, सुरुवातीच्या काळामध्ये त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे ह्या सगळी अडीचशे रेस्टॉरंट, तुम्ही विचार करा, एक जर चांगल्या क्वालिटीचं रेस्टॉरंट आपल्याला उ-, उघड म्हणजे ओपन करायचं असेल तर आपल्याला उघडायचं असेल तर आपल्याला किती खर्च येतो. कंपनीनं पाच वर्षात अडीचशे पेक्षा जास्त रेस्टॉरंट्स ओपन केले आहेत. बरं, त्यांचं ठरलेला एक पॅटर्न असतो, त्या पॅटर्नमध्येच त्यांना करावं लागतं, सगळीकडे एकसारखं समानता ठेवावी लागते, त्यामुळे सुरुवातीच्या काळात त्यांचा खर्च खूप होतो. जर एखादी भारतीय कंपनी असती, एक नॉर्मल कंपनी असती, तर पाच वर्ष तोट्यात कंपनी चालवणं शक्य झालं नसतं. ही मल्टीनॅशनल कंपनी आहे, जगभर खूप मोठा बिझनेस आहे, त्यामुळे सुरुवातीच्या काळात ते खूप खर्च करण्या करायला तयार असतात आणि म्हणून त्यांनी काय केलंय, एवढी रेस्टॉरंट ओपन केली आहेत आणि आता I P O त्याच्यासाठीच आणलाय. उरलेली जी रेस्टॉरंट चालू करायची आहेत त्याच्यासाठी त्यांना पैसा उभा करायचा आहे. पण अजूनपर्यंत कंपनी भारतात आल्यापासून भारतीय जी कंपनी आहे ती अजूनही काही फायद्यात येऊ शकलेली नाही. पण हे जर सातशे रेस्टॉरंट जर खरोखरच त्यांची चालू झाली, खरोखरच असं का म्हणतोय, कारण सातशे रेस्टॉरंटचं टार्गेट त्यांनी ठेवलेलं आहे. ते होईल नाही होईल हे येणारा काळ ठरवेल आणि तसं झालं तर कंपनी आपल्याला आपल्या गुंतवणुकीला खूप चांगले रिटर्न्स नक्कीच देऊ शकते. त्यानंतर आणखीन एक थोडीशी काळजीची गोष्ट अशी आहे की मी हे सगळं एक्सप्लेनेशन सांगताना तुम्हाला एक सांगितलं की भारत तरुणांचा देश आहे, मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीयांची संख्या वाढतीये. मात्र भारतामध्ये जर बघितलं तर फूड इंडस्ट्री, ज्याला hotel, restaurant, street food, fast food असे सगळे जे प्रकार आहेत, हे जर बघितलं तर त्याच्यामध्ये असंघटित क्षेत्र जे आहे त्यांचीच जास्त मक्तेदारी आहे. संघटित म्हणजे काय, तुम्ही जर बघितलं तर मॅकडॉनल्ड्सच्या चेन्स असतात, तुम्ही बघितलं तर सबवेच्या चेन्स असतात, तुम्ही बघितलं तर के एफ सीच्या चेन असतात, तुम्ही बघितलं तर वेगवेगळ्या पिझ्झाच्या कंपन्या आहेत त्यांच्या चेन असतात, तर त्याला ऑर्गनाइज इंडस्ट्री असं म्हणतात. आणि अनऑर्गनाइज किंवा असं संघटित क्षेत्र म्हणजे काय, तर आपल्याला स्ट्रीट फूड दिसतं, रस्त्याच्या कडेला एक छोटंसं हॉटेल दिसतं, एक छोटासं, अं, गाडी दिसते ज्याच्यावर आपल्याला वडापाव मिळतो, हे सगळं असंघटित क्षेत्र आहे. किंवा एखादं रेस्टॉरंट देखील असतं. आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळी रेस्टॉरंट्स असतात, त्यांची एक रेस्टॉरंट, दोन रेस्टॉरंट अशी रेस्टॉरंट असतात, देशभर पसरलेलं त्यांचं जाळं असत नाही, तर त्याला म्हणायचं असंघटित क्षेत्र. जवळजवळ साठ टक्क्यापेक्षा जास्त फूड इंडस्ट्री जी भारतात आहे ती असंघटित क्षेत्राकडे आहे आणि फक्त चाळीस टक्के या संघटित लोकांकडेच, अ, ती इंडस्ट्रीचा शेअर आहे. तर ही थोडीशी काळजीची बाजू आहे. आणि दुसरी बाजू जर ह्याचं बघायला गेलं तर प्रत्येक डार्क साईड नंतर आपल्याला काहीतरी त्यातनं चांगलं, म्हणजे प्रत्येक वाईट गोष्टीतनं आपण जर चांगलं बघायचं झालं तर आपण असं म्हणू शकतो की अशा कंपन्यांना हे जे साठ टक्के क्षेत्र आहे ते काबीज करायला आणखीन संधी आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर बिझनेससाठी अपॉर्च्युनिटी पण खूप आहे, हे देखील यातनं आपल्याला लक्षात येऊ शकतं. त्यानंतर आणखीन एक काळजीची बाजू आहे, अर्थात ही काही फार काळ चालू राहील असं नाही, पण कोविड नाईन्टीनमुळे चालू आर्थिक वर्षामध्ये कंपनीसाठी हा काळ जो आहे, कारण सगळ्या ठिकाणी रेस्टॉरंट्स बंद ठेवायला लागली होती, त्यामुळे हा काळ खूपच वाईट जात आहे. अर्थात ही कंपनी खूप मोठी आहे, याचा काहीही फार मोठा परिणाम त्या कंपनीवर नक्कीच होणार नाहीये. तर ह्या दोन्ही बाजू आपण इथे बघितलेल्या आहेत. आता I P O विषयी पटापट माहिती लक्षात घेऊया. हा I P O दोन तारीखला दोन डिसेंबरला चालू झाला आहे आणि चार डिसेंबरपर्यंत आपल्याला उपलब्ध असणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर या I P O मध्ये आपल्याला एकोणसाठ रुपये ते साठ रुपये अशी प्राइस बँड दिलेली आहे. फेस व्हॅल्यू प्रति शेअरची दहा रुपये आहे. त्यानंतर आपण लॉट साईज जर बघितला तर आपल्याला I P O मध्ये जर हे शेअर पाहिजे असतील तर आपल्याला कमीत कमी एक लॉट अडीचशे शेअरचा घ्यावा लागणार आहे. तर लॉट साईज आहे अडीचशे शेअरचा. एका लॉटसाठी जर तुम्ही साठ रुपये या दरानं, अ, जर कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला लक्षात येईल की पंधरा हजार रुपये गुंतवणूक करणं आवश्यक आहे. पंधरा हजार रुपये गुणिले साठ, सॉरी पंचवीसशे अडीचशे शेअर गुणिले साठ म्हणजे पंधरा हजार असं ते कॅल्क्युलेशन ह्याच्यामध्ये होतंय. तर पंधरा हजार रुपये आपल्याला माहिती आहे I P O हे पंधरा हजारचं लिमिट असतं, त्याच्यापेक्षा जास्त त्याची असू शकत नाही, त्यामुळे त्या पद्धतीनंच लॉट साईज ठरवलेला असतो आणि त्याचा प्राइस बँड ठरवलेला असतो. जर बघायला गेलं आपल्याला तर रिटेल इन्व्हेस्टर, आपण ॲज अ रिटेल इन्व्हेस्टर म्हणून आपण कमीत कमी एक लॉटसाठी अर्ज करू शकतो. जास्तीत जास्त तेरा लॉटसाठी आपल्याला अर्ज करता येतात. दोन लाखापेक्षा जास्त रक्कम एका I P O मध्ये ॲज अ रिटेल इन्व्हेस्टर म्हणून आपण गुंतवू शकत नाही. त्यामुळे कमीत कमी एक लॉट, जास्तीत जास्त तेरा लॉटमध्ये आपल्याला अर्ज करता येतो. आता याच्यासाठी महत्त्वाच्या तारखा आहेत. नऊ तारीखला अलॉटमेंट होणार आहे. अलॉटमेंटचं बेसिस ठरतं आणि नऊ तारीखला अलॉटमेंट होणार आहे. म्हणजे कुणाला, अं, हे I P ओचं अलॉटमेंट झाली, कुणाला हे शेअर मिळाले, कुणाला नाही मिळाले, हे आपल्याला नऊ डिसेंबरला रात्री किंवा दहा डिसेंबरला सकाळी समजू शकणार आहे. त्यानंतर रिफंड जे आहेत, म्हणजे ज्यांना, अं, हा I P O मिळणार नाही, अर्ज केला करून सुद्धा हा I P O मिळणार नाही, त्यांचे रिफंड्स दहा डिसेंबरपासून चालू होणार. इथे रिफंड जरी म्हटलं असलं तरी मुळात काय असतं, ती रक्कम तुमच्याच बँक अकाउंटमध्ये होल्डवर ठेवलेली असते. जर समजा I P O मिळाला नाही तर होल्डवरनं ती रिलीज केली जाते. ती दहा तारीखपासून सुरू होतं. साधारण एक दोन तीन दिवसामध्ये म्हणजे बारा तेरा तारीखपर्यंत तुम्हाला तुमचे पैसे जर I P O नाही अलॉट झाला तर परत तुमच्या अकाउंटमध्ये दिसायला लागतील. त्यानंतर शेअर तुमच्या DematAccount मध्ये जमा होण्याची तारीख अकरा डिसेंबर दोन हजार वीस आहे. अकरा तारीखला हे शेअर तुमच्या DematAccount मध्ये दिसायला लागतील आणि प्रत्यक्ष Trading किंवा ज्याला लिस्टिंग म्हणतात ते चौदा डिसेंबर दोन हजार वीस पासून होणार. तोपर्यंत त्याचं तुम्हाला Trading करता येणार नाही. चौदा डिसेंबरला सकाळी दहा वाजता हा आयपीओ किंवा हा शेअर जो आहे तो लिस्ट होईल. ओके, हे झालं आयपीओ विषयी माहिती. आता सगळ्यात महत्त्वाचं मला माझं मत इथे सांगायचं आहे. अर्थात मी ते डिस्क्लेमरही नंतर सांगणार आहे की मी माझं मत सांगतोय, मी काही तुम्हाला कोणताही सल्ला किंवा कोणतीही तुम्हाला सूचना, टिप असं काही देत नाहीये. मी माझं मत सांगतोय, माझ्या मतानुसार मला हा आयपीओ गुंतवणुकीसाठी योग्य वाटतोय. आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. जर गुंतवणूक करायची असेल तर गुंतवणूक आपण दोन गोष्टींसाठी करतो. एक तर लिस्टिंग गेन, चौदा तारखेला मला किती फायदा मिळू शकेल, तर माझा असा अंदाज आहे तीस ते चाळीस टक्के आपल्याला कमीत कमी रिटर्न ह्याच्यामध्ये मिळू शकतोय, कारण ही खूप चांगली मल्टीनॅशनल कंपनी आहे, भविष्यात या कंपनीला चांगली ग्रोथ आहे, त्यामुळे तीस ते चाळीस टक्के आपल्याला रिटर्न मिळू शकेल असं माझं आत्ता तरी वैयक्तिक मत आहे. त्यानंतर जर लॉंग टर्म गुंतवणूक करायची असेल तरी देखील मला योग्य वाटतंय. अर्थात अनेक जण मला विचारतात, सर आम्ही असं करतो तसं करतो, लॉंग टर्मसाठी घेतो लिस्टिंग. माझा मत असं असतं की जर मी I P ओमध्ये पैसे गुंतवणार असेल तर मी आधीच ठरवतो की मला लिस्टिंग गेन मिळवायची आहे का मला लॉंग टर्म Investment करायची आहे. अनेक जण काय करतात, लिस्टिंग कसं होतंय ते बघूया आणि मग आपण ठरवूया, असं करायचं नसतं. कारण मग त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, तुम्ही म्हणजे तुम्हाला ते एक म्हण आहे Marathi मध्ये, तेलही गेलं आणि तुपही गेलं असं होतं. तर त्याच्यामुळे तुम्ही एक फिक्स करा की तुम्हाला लिस्टिंग गेन पाहिजे तर लिस्टिंग गेन पाहिजे असेल तर लिस्टिंगच्या दिवशी जो काही फायदा मिळतोय घ्या, गप्प बसा. मग त्या शेअरचे दहा पट का होईना, पन्नास पट का होईना, मग त्याचं टेन्शन घेऊ नका किंवा त्याचा विचार करू नका. आणि जर तुम्हाला दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी घ्यायचं आहे, मग लिस्टिंग गेन शंभर टक्के झालं होतं, दुप्पट झाले होते पैसे, पण नंतर मग खाली आला, एक महिन्यानंतर खाली येतो शेअर, मग परत वाढला, मग सर आता काय करू? जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक करणार असाल तर तीन वर्ष पाच वर्ष त्या शेअरकडे बघूच नका. जर तुम्हाला ॲडिशनल घ्यायचे असतील तर योग्य व्हॅल्युएशन होईल तेव्हा आणखीन घ्या, पण तुमचं गोल आधीच फिक्स करा की लिस्टिंग गेन पाहिजे, मग जे काही तुम्हाला पहिल्या दिवशी मिळेल ते घ्या आणि बाहेर पडा. असं मी माझ्या बाबतीत देखील करतो, तेच माझा तुम्हाला इथे सर्वसाधारण सल्ला आहे. अर्थात हा सल्ला जरी मी तुम्हाला सांगत असलो तरी माझ्या सल्ल्यावर आधारित तुम्ही कुठलाही निर्णय घ्यायचा नाहीये. याचं कारण असं आहे की इथे जे मी सांगतोय हे माझं मत तुम्हाला सांगतोय, ही काही Investment ॲडवाइज नाही. जर तुम्हाला याच्यामध्ये गुंतवणूक करायची असेल तर तुमचा जो कोणी आर्थिक सल्लागार असेल त्याच्या सल्ल्यानंच आणि तुमचा स्वतःच्या निर्णयानंच तुम्ही याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक बटन हिट करायला विसरू नका आणि जर अजूनपर्यंत तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता ताबडतोब सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून इथून पुढे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला विनाविलंब बघता येणार आहेत.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या मित्रपरिचितांना शेअर करायची इच्छा असेल तर नक्की शेअर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.